अप्पी आमची कलेक्टर ही मालिका आता एका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. एक मेपासून या मालिकेने सात वर्षाचा लीप घेतलेला पाहायला मिळाला. त्यामुळे या सात वर्षात मालिकेमध्ये खूप मोठा बदल घडून आलेला आहे. अर्जुन आणि अप्पी दोघेही दुरावले असले तरी मुलगा अमोल म्हणजेच सिम्बामुळे अजूनही ते एकमेकांच्या जवळ आहेत. छोटा सिम्बा मात्र पहिल्याच दिवशी सगळ्यांचे लक्ष वेधून घेणारा ठरला. खरं तर मालिका लीप घेणार हे मालिकेच्या कलाकारांना कळवण्यात आले होते. पण आता या एवढ्या वर्षात अमोलसुद्धा मोठा होणार हे कळताच ही भूमिका कोण करणार असा प्रश्न कलाकारांना सतावत होता. मालिकेचा नवीन प्रोमो शूट होणार त्या दिवशी या छोट्या कलाकाराची सेटवर एंट्री झाली आणि सगळ्यांनाच या चिमुकल्याने आश्चर्यचकित करून टाकले. कारण एवढे दिवस आपण मालिकेचे मुख्य नायक नायिका होतो, पण आता हा साईराज केंद्रे भाव खाऊन जाणार हे सगळ्यांनाच कळून चुकले. आणि त्याप्रमाणे घडले देखील, कारण प्रोमोनंतर सगळीकडे छोट्या साईराजचीच चर्चा पाहायला मिळत आहे. दरम्यान सिम्बासोबत या मालिकेत आणखी एका पात्राची एंट्री झाली आहे. अप्पीचा भाऊ दिप्याचे देखील या सात वर्षात लग्न झाले आहे. दिप्याला त्याची मोना भेटली असून मालिकेत अधिकच रंगत आली आहे. ही मोना मामीची भूमिका अभिनेत्री ज्योत्स्ना संजय पाटील हिने साकारली आहे. ज्योत्स्ना पाटील हिने कॉलेजमध्ये असतानाच मॉडेलिंग केले होते. साड्यांच्या जाहिरातीसाठी तिने मॉडेलिंग देखील केलं आहे. दडपण या प्रोजेक्टमध्ये ती एका महत्त्वपूर्ण भूमिकेत झळकली होती. पण मोनाच्या एंट्रीमुळे हलकी-फुलकी कॉमेडी करण्याची जबाबदारी तिने स्वीकारली आहे.